नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
रोहन पैठणकर या बौद्ध युवकाला गाय चोरीचा आरोप लावून तीन जातीवादक तरुणांनी केली बेदम मारहाण. या संदर्भात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने संग्रामपूर तहसीलदार मार्फत गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. तीन नराधमावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत मोक्का लावा, तसेच या प्रकरणात आरोपीला मोकाट सोडणाऱ्या ठाणेदारावर निलंबनाची कारवाई करा, असे या निवेदनात नमूद केले आहे. दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी खामगाव शहरातील रोहन पैठणकर या बौद्ध तरुणाला गायचोर आरोप लावत रोहित पगारिया, गब्बू गुजरीवाल, प्रशांत संगेले या तीन जातीवादक तरुणांनी पीडित रोहनला नग्न अवस्था करून बेदम मारहाण करण्यात आली.
गाय चोर आहे तो. काय म्हणतो, कोणाच्या गोपाळ लागते त्याला लावा काही. हा बरं रमेश काका, असं काय गलत स्टार्ट होऊ राहिला.
काका, मी मराठी माणूस आहे.
थांब रे, मार मार.
शेगाव रोडवर राहतो, विचारून घ्या.
हा.
शेगाव रोडवर राहतो.
आपण इथं काय करू राहिला?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार सामनगर, शेगाव रोड. अ, माझ्यासोबत काल रात अ, परवा रात्री बसस्टॉपवर दोघे जणे आले, बब्बू गुजरीवाल आणि बब्बू गुजरीवाल आणि रोहित पगारिया आणि प्रशांत संग अ, संगे संगाले.
रोहित पगारिया. प्रशांत
या ति या तिघांनी मला खूप मारहाण करण्यात क- केली.
शांत.
तिथून मला म्हणजे बसस्टॉपवर आले. बसस्टॉपपासून मला तिथे म्हणले, "ए पिंट्या, हे कुठे आहे?" मी ॲड्रेस सांगितलं नाही. तिथं बहसबाजी झाली थोडी, तर त्यांनी मला गाडीवर उ- उचलून गाडीवर उचलून बसवले आणि मला काँग्रेस भवनमध्ये नेले रात्रीच्या साडे अकरा वाजता आणि मला खूप म मारले आणि गाया लोटल्या की गाय चोरी करतो का, गायाचे व्हिडिओ काढले आणि माझे नंगे नंगे व्हिडिओ काढले. तू हिंदू आहे का मुस्लिम आहे? त्यांना सांगितल्यावर पण मी बौद्ध आहे, तरी ते ऐकत नव्हते. मारहाण चालूच केली त्यांना ठेवली आणि नंतर मला तिथून बसून डोक्यात दगड मारले, डोके फोडले आणि डोळा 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 पण फोडला. आणि मी तिथून ये- तिथून मला त्या दंडस्वामी मंदिराकडे नेले. तिथं पण खूप मारहाण केली. रोहित पगारिया, त्याच्यानंतर प्रशांत संगेले, त्याच्यानंतर गुड्डू गब्बू गुजरीवाल यांना तिघांनी खूप मारहाण केली.
गुजरीवाल.
त्याच्यानंतर तिथे पेट्रोलियमची गाडी आली ते आणि माझे कपडे पण फाडले होते. तिथं पेट्रोलियमची गाडी आली आणि मला वाचवलं.
वाचवलं.
जय भीम. खामगावमध्ये ज्या रोहन पैठणकरला कथित जे स्वयंघोषित गोरक्षक आहेत यांनी खोटा आरोप करून गाय चोर असल्याच्या कारणावरून जे अमानवीय अमानुष मारहाण केली आणि जात धर्म विचारून जे मारहाण केली, त्यावरून अशा लोकांवर जे तिन्ही आरोपी आहेत त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करावी असे निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेले आहे. आणि संबंधित ठाणेदार जे आहेत ते ठाणेदारनी त्या लोकांना म्हणजे जमानती केसेस दाखल करून लगेच दुसऱ्या दिवशी जमानती कशा दिल्या याची चौकशी लावावी, हेच आमचं निवेदन मान्य तहसीलदार मार्फत राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही दिलेले आहेत.
दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी खामगावमध्ये जी अश्लील आणि क्रूरतेची भावना दाखवणारी जी घटना घडली ही अतिशय मानवी कृत्याला संवेदना देणारी, देशाला स्वातंत्र्य मिळून अवघे सत्तर वर्ष उलटून गेले, ज्या देशाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, सर्व समानता, सर्व धर्म सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे आमचे संविधान आज देशाला स्वातंत्र्याचे सत्तर उलट वर्ष उलटूनही जर या देशामध्ये जात धर्म विचारून मानवाला निंदनीय असे कृत्य जर काही ज्या ज्या घटकातील लोक करत असतील त्याच्या विरोधात खंबीरपणे निश्चित वंचित बहुजन आघाडी लढत असते. आणि आजही आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं काल रोहन पैठणकरच्या सोबत झालेलं जे काही कृत्य आहे ते मानवी संस्कृतीला अशोभनीय असं कृत्य आहे की त्याला त्याची जात व धर्म विचारून नग्न अवस्थेत त्याला नग्न त्याचं म्हणजे नग्न करून तो कोण्या धर्माचा आहे याची तपासणी करून त्याला अमानुषपणे खूप मारहाण केली. तरी या अशोभनीय कृत्याला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन सादर केले व या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही अशा पद्धतीनं या ठिकाणी घोषित करतो की अशा पद्धतीचे कृत्य कधीही खपवून घेतले जाणार नाहीत आणि अशा पद्धतीचे कृत्य आणि आमच्या या मागण्यांना जर न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
यावेळी तालुका अध्यक्ष आशिष धुंदडे, वसुलकर, किशोर भिडे, नंदकिशोर पुंडे, राहुल भिलंगे, यशवंत वानखडे, प्रकाश वानखडे, सिद्धार्थ बोदडे, नईम कुरेशी, रत्नाकर भिलंगे, कल्पनाताई धुंदळे, उज्ज्वलाताई वाघ, निर्मला घुले इत्यादी पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते यावेळी संग्रामपूर तहसील कार्यालयात उपस्थित होते. गर्जना मराठी न्यूज करिता उद्वान दांडगे, संग्रामपूर.